Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा कहर, तीन कुत्र्यांच्या हल्ल्यात सहा वर्षीय बालिका गंभीर जखमी. इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. नुकतीच घडलेली घटना व्यंकटेश कॉलनी, जवाहरनगर येथे संतापजनक ठरली आहे. सहा वर्षांची वेदिका तुषार आमले या चिमुरडीवर तीन भटक्या कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. तिच्या कपड्यांना ओढत तिला जमिनीवर पाडले आणि पायावर तसेच डोळ्यानजीक ओरबाडले. तिच्यासोबत असलेल्या महिलेच्या आरडाओरडीनंतर एका स्थानिक नागरिकाने प्रसंगावधान दाखवत काठीने कुत्र्यांना हुसकावून लावले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. सध्या वेदिकावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याआधी मराठे मिल कॉर्नर परिसरात शिकवणीसाठी निघालेल्या मुलीवर कुत्र्यांनी हल्ला करून तिला इमारतीच्या बेसमेंटमध्ये पाडल्याने जबड्याची शस्त्रक्रिया करावी लागली होती. तसेच I G M रुग्णालयाच्या मागे वृद्ध महिलेला भटक्या कुत्र्यांनी जीव गमवायला लावला होता. या सर्व घटनांमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महानगरपालिका प्रशासन केवळ नसबंदीच्या कारवाया करून जबाबदारी पार पाडत असल्याची टीका होत असून या उपाययोजनांमुळे कुत्र्यांचे हल्ले थांबलेले नाहीत. नागरिकांकडून भटक्या कुत्र्यांवर ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्याची जोरदार मागणी केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.